नमस्कार सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे शिकणार आहोत की मुलांना फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा सायकल कशी शिकवायची. तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता की आमचा छोटा भैया आहे तो तो खूप लहान आहे, त्याचं पाय पण टेकत नाहीत त्या सायकलवरून, पण तो तो सायकल चालवतोय. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल तुमची जी सायकल आहे ना, तर त्याच्या दोन तुम्हाला तिथं चाकं दिलेले असतात, तर त्याच्यावरती एक सपोर्ट लावायचा आहे, दोन्ही बाजूला समांतर असला पाहिजे, जेणेकरून ते चाक हे चाक अशा पद्धतीनं फिरवता आलं पाहिजे, राईट. तर आता ह्या चित्रामध्ये तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये, तर aarvi बघा, पहिल्या दिवशी तुम्ही मुलांना फक्त फिरवायला द्यायचं आहे आणि आणि त्याची माहिती द्यायची आहे की तू जर असं फिरवलं पायंडल ह्या पद्धतीनं ह्या वेनं, तर तुझं हे पाठीमागचं जे चाक आहे ते फिरतं आहे, आणि तिच्या हातामध्ये द्यायचं, त्याच्या हातामध्ये द्यायचं, जेणेकरून त्याचा कॉन्फिडन्स वाढून जातो की बाबा आपण हे फिरवू शकतो आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे, बसायचं आहे आणि त्याच्यानंतर फिरवायला स्टार्ट करायचं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी बघा, जेव्हा तिला माहिती होते सगळं चाक कसं फिरतं, कसं पायंडल गोल गोल फिरवला जातो, त्याच्यानंतर आता बसवायचं आहे सायकलीवरती, त्याच पोझिशनमध्ये सायकल आहे. तर आता बघा ह्याच्यामध्ये aarvi बसलेली आहे आमची, तर ती चाक फिरवती आहे, राईट. तर ती आता प्रत्येकाची वेगळी स्टाईल असते. आता ती ह्याच्यामध्ये बघा की ए फक्त हाफच पायंडल मारत आहे, पण ती चाक जे आहे ना ते फिरवते, राईट. त्याच्यानंतर हळूहळू ती ना पूर्ण तिला राऊंड करायला लावायचं, एकदा हातानं दाखवायचं राऊंड करायला, पण जर हाफ जरी सायकल चालवली तरीही त्याला सायकल चालवता येते. त्याच्यानंतर तो फुल ॲटोमॅटिकली चालवू लागतो. तर हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी द्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी तिची तिसऱ्या दिवशी म्हणजे असं भरपूर तुम्ही दिवस पण घेऊ शकता. आणि त्याची प्रॅक्टिस जेव्हा होईल, तिला पायंडल फिरवून त्याच्यानंतर ते चाक कसं फिरतंय ते त्याला दाखवायचं, तिला स्वतःलाच समजून जाईल की आपण जर फिरवलं तर आपलं सायकल पुढं जाईल आणि सपोर्टला तर चाकं आहेत आणि आपण पडत पण नाही आहे, राईट. तर हे तिला समजल्यानंतर तिच्यानंतर त्याला सायकलीला मोस्टली चालवायला घ्यायचा. तर आम्ही aarvi आणि भैया दोघांसाठी पण हीच ट्रिक वापरलेली आहे. एकदा ते दोनदा आम्ही हे करून दाखवलं, त्याच्यानंतर भैयाला थोडा वेळ लागला, पण हे त्याच्यानंतर सायकल शिकून गेलेले आहेत. तर आता भैया बघा, ते पे डेमोसाठी आम्ही बसवलेलं आहे, पण दोघांना सायकल ही चालवता येते. मी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा होता की भैया इतका लहान असून ह्या सायकलवरून त्याचे पाय पण टेकत नाहीत, तरीही तो सायकल हा व्यवस्थितरित्या चालवतो. तर काही मुलं घाबरतात सायकल चालवायला फर्स्ट टाईम, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की तुम्ही कोणत्याही मुलाला शिकवू शकता, फक्त ह्या टेक्निकचा वापर करा. कारण काही मुलं बघितलेले आहेत की एकदा सायकलवरून पडल्यानंतर परत हा सायकलला हात लावत नाहीत, मला शिकायची नाही असं बोलतात, त्याच्यामुळे सायकल शिकण्याचा चान्सच क्रिएट होत नाही, राईट. त्याच्यासाठी त्यांना कॉन्फिडन्स देण्यासाठी ही ट्रिक यूज करा, म्हणजे चाक जेव्हा हालतं फिरतं त्याच्यामुळे त्यांना एकदा समजून जातं आणि कॉन्फिडन्स परत गेन होतो आणि त्याच्यानंतर मुलांना सायकलवर बसवायचं, राईट. त्याच्यासाठी हा हा व्हिडिओ बनवलेला आहे की काही मुलं मोठी पण होऊन सायकलच्या नादालाच लागत नाहीत, अशी पण मी मुलं बघितलेली आहेत.
त्याच्यासाठी हा खास मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर भैया बघा, त्याला कोणी धरलेलं नाही आहे. हां, त्याचं पाय काहीच टेकत नाहीत, सपोर्ट आहे चाकं त्याच्यामध्ये, पण तो व्यवस्थितरित्या हाफ का होईना सायकल मारतो. त्याची सो छोटी सायकल जर त्याला दिली तर तो एकदम फास्ट पळवतो, राईट. ह्याच्यामध्ये हा याचं काहीच पाय पोचत नाही. तरीही मी ही सायकल त्याला शिकवली फक्त ह्या ट्रिकचा यूज करून. कारण अशी मुलं आहेत ना, तर ती घाबरतात, कारण ते एकदा एकदा पडलेले असतात, त्याच्यासाठून त्या कॉन्फिडन्समधून वर येतात.